नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विद्यार्थी, युवा वर्ग व ज्येष्ठ नागरिक असा तीनही वर्ग तेलुगु भाषा वाचन लेखन शिबिरात सहभाग नोंदवणे विशेष असून हे संस्थेचे यश आहे, असे प्रतिपादन V. S. Prasad, DY Zonal Manager, Bank of India यांनी केले. सालाबादाप्रमाणे तेलुगु भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय सोलापूर यांच्या वतीने आयोजन केलेल्या तेलुगु भाषा वाचन व लेखन शिबिराच्या वाचन व लेखन शिबिर समारोप प्रसंगी ते बोलत होते. व्यासपीठावरती श्री नरसिंग आसादे, माजी अध्यक्ष मोची समाज, तसेच हनुमंतू सायबोळू व नागेश मैत्रे, अंबादास कुडक्याल, मल्लिकार्जुन कमटम, बालराजू बोल्ली, तिप्पण्णा गणेरी यांची उपस्थिती होती. प्रारंभी तेलुगू तल्ली प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यंदाच्या या वाचन लेखन शिबिरात 40 जणांचा सहभाग होता. त्यांना प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले. तेलुगू मराठी पुस्तिका पुंडलिक ताटीपामुल पंतलू यांच्या वतीने देण्यात आले. तेलुगू भाषेत अगदी प्रावीण्य मिळवलेल्या दोन विद्यार्थ्यांना भीमनाथ प्रभाकर यांच्या वतीने रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. महिनाभर तेलुगू वाचन लेखन शिकविलेल्या राजश्री गाडपल्ली शिक्षिका यांचा सन्मान संस्थेच्या वतीने करण्यात आला. बालराजू बोल्ली यांच्या वतीने साडी चोळी व मल्लिकार्जुन कमटम यांनी रोख रक्कमचे बंद पाकिट दिले. विद्यार्थ्यांच्या वतीने सुद्धा शिक्षिकेचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मल्लिकार्जुन कमटम यांनी केले. सूत्रसंचालन रेणुका बुधारम यांनी केले, तर आभार तिप्पण्णा गणेरी यांनी मानले. यावेळी यल्लप्पा येल्दी, श्रीनिवास गाली, नरेंद्र गुंडेली, ओमप्रकाश कमटम, विजया गुडूर, मीना गायकवाड, मीनाक्षी, पुरुषोत्तम बुधारम, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, वाचक वर्ग यांची उपस्थिती होती.